पण शासनाने जो जी आर निर्गमित केलेला आहे अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरीचा, तर त्या यादीमध्ये नेमके कोणकोणत्या शेतकऱ्यांचा समावेश आहे, त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत व त्यामध्ये नियम व निकष काय काय असणार आहेत, संपूर्णपणे डिटेल्समध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही न थांबवता शेवटपर्यंत नक्की पहा, तेव्हाच तुम्हाला समजेल की तुम्हाला मदत नेमकी किती मिळणार आहे व तुम्हाला मदत मिळणार आहे की नाही. कारण या यादीमध्ये जे तालुके, जे जिल्हे, जे शेतकरी असतील तर मित्रांनो त्यांनाच ही मदत मिळणार आहे. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्ही हा शासन निर्णय पाहू शकता. राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत म्हणजेच जे एकतीस हजार कोटी रुपयांचं जे पॅकेज जाहीर केलं अस होतं तर मित्रांनो तेच घोषित करण्याबाबतचा शासन निर्णय दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला. तर मित्रांनो तुम्ही या शासन निर्णयामध्ये जे पण काही म्हणजे निर्णय घेण्यात आलेला आहे तर मित्रांनो हे स्पष्टपणे मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी शासन निर्णयामध्ये पाहू शकता, राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत खरीप हंगाम अतिवृष्टी व पुरामुळे शेतीपिकांचं नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले आहे आणि त्यामुळेच राज्यातील जवळपास दोनशे त्रेपन्न तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून घोषित करण्यात येत आहेत. तर या बाधित तालुक्यांची यादी देखील शासन निर्णयासोबतच्या परिपष्ट अ मध्ये नमूद केलेली आहे आणि त्यामुळेच हे नेमके कोणकोणते तालुके आहेत तर हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर या तालुक्यांना नेमका कसा फायदा होणार आहे तर मित्रांनो ते देखील आपण पाहूया. तर मित्रांनो याच्यामध्ये पहिली बाब आहे ती म्हणजे आपदग्रस्त मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य, म्हणजे जे पण काही आपदग्रस्त कुटुंब आहेत तर मित्रांनो त्यांना जे पण काही अर्थसहाय्य मिळणार आहे तर ते या ठिकाणी पाहू शकता, मृत व्यक्तीच्या वारसांना चार लाख रुपये मिळणार आहेत. म्हणजे या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे जर काही आघात घडला असेल तर मित्रांनो त्यांच्या कुटुंबांना चार लाख रुपये या ठिकाणी सरकारतर्फे मदत मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास या ठिकाणी चाळीस ते साठ टक्के अपंगत्व जर आलेलं असेल तर चौऱ्याहत्तर हजार रुपये व साठ टक्क्यांपेक्षा जास्त देखील अपंगत्व आलं असेल तर शासनातर्फे त्यांना अडीच लाख रुपयांचं मानधन मिळणार आहे. याच्यामध्ये तिसरी बाब आहे ती म्हणजे जखमी व्यक्ती जर या ठिकाणी झाला असेल तर मित्रांनो एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी त्यांना दवाखान्यामध्ये जर घालावा लागला असेल तर या ठिकाणी त्यांना सोळा हजार रुपये मिळणार आहेत व तसेच या ठिकाणी एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी झालेला असल्यास त्यांना पाच हजार चारशे रुपये एवढी मदत मिळणार आहे. तसेच पूर्णतः नष्ट झालेल्या कच्च्या किंवा पक्क्या घरांसाठी एक लाख वीस हजार रुपये सपाट भागातील व तसेच एक लाख तीस हजार रुपये जे पण काही डोंगराळ भागातील घरे आहेत तर मित्रांनो त्यांना हे अनुदान मिळणार आहे. याच्यासोबतच जर अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी किमान पंधरा टक्के म्हणजे थोडीफार जर पडझड झाली असेल तर त्यांना साडेसहा हजार रुपये प्रति घर हे पक्क्या घरांसाठी व चार हजार रुपये प्रति घर हे कच्च्या घरांसाठी या ठिकाणी मिळणार आहे. सोबतच जर झोपडी असेल आणि त्या झोपडीचं नुकसान झालं असेल तर त्या ठिकाणी त्यांना आठ हजार रुपये मिळणार आहेत व जर एखाद्या जनावरांचा गोठा असेल तर त्या ठिकाणी त्यांना प्रति गोठा तीन हजार रुपये एवढं मानधन मिळणार आहे. सोबतच जर त्यांच्या एखादे जनावरं मृत पावले असतील तर त्यांना दुधाळ जनावरं असतील तर सदोतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर या ठिकाणी मिळणार आहे. जनावरे जर मृत झाले असतील तर दुधाळ जनावरांसाठी सदोतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर मिळणार आहे व तसेच ओढकाम करणारी जनावरं म्हणजेच बैल असतील तर मित्रांनो त्यांच्यासाठी बत्तीस हजार रुपये प्रति जनावर एवढं मानधन मिळणार आहे. सोबतच जर लहान जनावर असतील तर त्यांना वीस हजार रुपये प्रति जनावर, शेळी मेंढींसाठी चार हजार रुपये प्रति जनावर कुक व कुक्कुटपालनासाठी शंभर रुपये प्रति कोंबडी एवढं या ठिकाणी शासनातर्फे नुकसान भरपाई मिळणार आहे. आता मित्रांनो शेती पिकांच्या नुकसानीसाठी नेमकं किती अनुदान मिळणार हे एक महत्त्वाची बाब आहे आणि त्यामुळे इथून पुढे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका. तर जिरायत पिकं असतील, जिरायत म्हणजे कोरडवाहू पिके, तर या ठिकाणी त्यांच्यासाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेत. आता तीन हेक्टरची मर्यादा म्हणजे साडेसात एकर परी साडेसात एकरपर्यंत तुम्हाला हे अनुदान आठ हजार पाचशे रुपये हेक्टरने मिळणार आहे. त्याच्यावर जर तुमची जमीन असेल तर तिला हे अनुदान मिळणार नाही. त्यासोबत जर आश्वासित सिंचनाखालील म्हणजे जर बागायत पिके असतील तर त्यांना सतरा हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित व बहुवार्षिक पिके म्हणजे यामध्ये फळपिकं आले तर यांच्यासाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहेत. आता सोबतच शेती पिकांचं नुकसान तर झालंय, आता शेतजमिनीचं सुद्धा नुकसान झालंय, गाळ वाहून जाणे असे बरेचसे नुकसान झाले. तर मित्रांनो नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे याच्यासाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टर, दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर एवढं मानधन मिळणार आहे.
आता या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो म्हणजे अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी नेमके कोणते? तर अल्प भूधारक म्हणजे पाच हेक्टर पे पाच एकरपेक्षा कमी ज्यांची शेतजमीन आहे तर ते अल्पभूधारक शेतकरी असतात व ज्यांची दोन हेक्टर म्हणजेच दहा एकरपेक्षा कमी ज जमीन आहे तर मित्रांनो त्यांना अत्यल्प भूधारक शेतकरी असं म्हटलं जातं. आता याच्यासोबतच मत्स्य व्यवसाय, तर मित्रांनो मत्स्य व्यवसायांसाठी बोटींची दुरुस्ती, जाळी यासाठी मदत, तर मित्रांनो सहा हजार रुपये बोटींची अंशतः दुरुस्ती, पंधरा हजार रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या बोटीकरिता, तीन हजार रुपये बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीकरता व चार हजार रुपये पूर्ण झालेल्या जाळ्यांसाठी. आता मित्रांनो एवढं तुम्हाला समजलं की हे एवढं मानधन या या बाबींसाठी मिळणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे मानधन जे आहे तर ते कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या तालुक्यांमध्ये मिळणार आहे, तर मित्रांनो मी त्या तालुक्यांची यादी देखील तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करून देणार आहे. आता मित्रांनो कृषी विभागाने यासाठी काय काय निर्णय घेतले, तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेटपणे हे पैसे टाकले जातील. आता जिरायत पिकांसाठी जे आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी देणार आहेत आणि मित्रांनो सोबतच हे दहा हजार रुपये अलग टाकण्यात येणार आहेत, म्हणजे जिरायत पिकांसाठी म्हणजे कोरडवाहू शेतजमिनीसाठी अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी या ठिकाणी मदत मिळणार आहे. आता ती नेमकी कोणकोणत्या शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे तर मित्रांनो ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर या ठिकाणी पाहू शकता यवतमाळ जिल्ह्यातील वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, त्यासोबतच घाटजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर आणि बाभुळगाव. सोबतच अमरावती जिल्ह्यातील या ठिकाणी सहा तालुके आहेत, वाशिम जिल्ह्यातील तीन तालुके, बुलढाणा जिल्ह्यातील नऊ तालुके, अकोला जिल्ह्यातील पाच तालुके, चंद्रपूर जिल्ह्यातील चौदा तालुके, वर्धा जिल्ह्यातील या ठिकाणी सात तालुके, नागपूर जिल्ह्यातील बारा तालुके, भंडारा जिल्ह्यातील सहा तालुके, गोंदिया जिल्ह्यातील सात तालुके, गडचिरोली जिल्ह्यातील दहा तालुके, सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुके, अहिल्यानगरमधील तेरा, पुण्यामधील सात, कोल्हापूरमधील तीन, साताऱ्यामधील तीन, सांगलीमधील आठ, नाशिक जिल्ह्यातील पंधरा, जळगावमधील चार, धाराशिवमधील आठ, लातूरमधील दहा, सोबतच परभणी जिल्ह्यातील नऊ, हिंगोली जिल्ह्यातील तीन, छत्रपती संभाजीनगरमधील नऊ, जालन्यामधील आठ, सोबतच या ठिकाणी बीडमधील अकरा, रायगडमधील पंधरा व रत्नागिरीमधील सात, ठाणे जिल्ह्यातील पाच व पालघर मधील सात, जवळपास अशा मित्रांनो या विभागामध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. मित्रांनो मी अपेक्षा करतो की हा जी आर तुम्हाला स्पष्टपणे समजला असेल, त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून अशाच व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.